लोकसभा निवडणूक तोंडावर आली असून लोकसभा केंद्रीय निवडणूक आयोगाकडून कधीही निवडणुका जाहीर होऊ शकतात. त्यामुळे अजित पवार गटाच्या जागा वाटपाच्या संदर्भात मोठी बैठक बोलावली असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अजित पवार गटाची जागा वाटपबाबत 5 ते 6 तारखेला मॅरेथॉन सभा पार पडणार आहे. अजित पवार गटाची लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू असताना पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची डोकेदुखी वाढवणारं एक प्रकरण समोर येत आहे. लोणावळ्यामध्ये अजित पवार गटात मोठी नाराजी असल्याची माहिती समोर येत आहे. याच नाराजीतून 137 जणांनी राजीनामा दिल्याची खळबळजनक माहिती समोर येत आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी हस्तक्षेप केल्याने नाराजी व्यक्त करत राजीनामा दिला आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना अशा प्रकारची घटना घडणे ही अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्यांकडून समजूत काढण्याचे प्रयत्न चालू आहे. अजित पवार या समस्येला कशाप्रकारे तोंड देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.